फोरेवर स्टार इंडिया अवॉर्ड 2025 मुंबईच्या वतीने विक्रोळीच्या डॉ.कविता विजेत्या, अभिनेता सिद्धार्थ जाजू, सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट नेहा जगताप, विक्रोळीतील नामांकित वकील ॲडव्होकेट दिलीप इनकर यांची प्रमुख उपस्थिती.
नमस्कार, मी डॉक्टर कविता रत्नाकर राडांगळे. मुंबई सिटीतर्फे मी विनर घोषित झाली आहे. फोरेवर स्टार इंडिया अवॉर्ड्स मिसेस इंडियाच्या पॅजंटसाठी, ब्युटी पॅजंटसाठी मी अप्लाय केलं होतं. Thank you FCA आणि जया मॅम, माझे जे डिरेक्टर्स आहेत, ऑर्गनायझर्स, प्रोड्युसर्स जे आहेत, माझे जे कॉर्डिनेटर्स आहेत आणि moreover I thank very much माझी जी फॅमिली आहे, माझी पूर्ण फॅमिली माझ्यासोबत आहे. माझे पूर्ण माझे गुरुबंधू, माझे जे मित्रमंडळी, माझ्या भाऊ बहिणी, त्यांनी सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला आहे. जर्नी खूप सुंदर होती, खूप एनर्जेटिक होती. मला खूप नवीन गोष्टी ह्या जर्नीतनं शिकायला भेटल्या आणि माझा हा मेसेज सगळ्यांना आहे की आपण सर्वांनी, सर्व स्त्रियांनी, सर्व मुलींनी वरती यावं, ह्या पुढे यावं, ह्या प्लॅटफॉर्मवरती यावं आणि ह्या नवीन नवीन गोष्टींमध्ये भाग घ्यावा आणि स्वतःच्या क्वालिटीजला एन्हान्स करावं. मी सर्वांना हा मेसेज देऊ इच्छिते माझ्या ह्या जर्नी थ्रू आणि माझ्या या क्राऊन विनिंगची जी सेरिमनी आहे आज त्या थ्रू की when there is a will, there is a way. You all, you everybody can come front and express your own qualities. Thank you.